बीडमध्ये लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच पक्षाच्या आणि युती आघाडींच्या उमेदवारांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. या जोरदार तयारीमध्ये अनेक ठिकाणी कार्यक्रम देखील घेतले जात आहेत. दरम्यान महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्याकडून आता प्रत्येक ठिकाणच्या कार्यक्रमातील बॅनरवरती स्वर्गीय विनायकराव मेटे यांचा फोटो आणि शिवसंग्रामचा घटक पक्ष असा उल्लेख केला जातोय. मात्र शिवसंग्रामच्या पदाधिकाऱ्यांकडून फोटो आणि पक्षाचं नाव वापरू नये अशी विनंती आज करण्यात आली आहे. तर ज्योती मेटे किंवा शिवसंग्राम पक्षाच्या परवानगीशिवाय अशा पद्धतीनं खोडसाळपणा केला जात असल्याचाही आरोप शिवसंग्रामकडून केला जातोय.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घटक पक्ष म्हणून शिवसंग्रामचं नाव आणि फोटो कुठेही वापरले जात नाही. बीडमधून आमच्या नेत्या डॉक्टर ज्योतिताई विनायकरावजी मेटे यांनी लोकसभा निवडणूक लढवावी अशी जनतेने इच्छा व्यक्त केली आणि त्यांनी महाविकास आघाडीकडून उमेदवारीची मागणी केली. याला कुठंतरी खीळ बसावी म्हणून जाणीवपूर्वक भाजपच्या उमेदवाराकडून शिवसंग्रामचं नाव आणि फोटो याचा वापर केला जातो आहे. गेल्या वर्षी गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये शिवसंग्राम महायुतीचा अधिकृत घटक पक्ष होता. त्यावेळेस संपूर्ण राज्यामध्ये शिवसंग्रामचं नाव आणि साहेबाचा फोटो वापरला जात होता. परंतु मुंडे भगिनींनी या ठिकाणी बीडच्या लोकसभेमध्ये जाणून बुजून टाळला होता आणि यावर्षी लोकात संभ्रम निर्माण करण्यासाठी हा नाव आणि फोटो वापरण्याचा खोडसाळपणा केला जातोय. आमची त्यांना विनंती आहे की त्यांनी असा खोडसाळपणा करू नये.